रुपये, चारशे रुपये रुक्मिणी दत्त बोला. चारशे रुपये झाले. हॅलो रुक्मिणी दत्त, हा चारशे रुपये झाले. आर एस एम सिल्क बोलणार आहेत का? चारशे रुपये, चारशे रुपये R S M silk royal bit करा. हॅलो तीन नंबर, तीन नंबर चालू आहे, तीन नंबर ते झाला. दोन नंबर चारशे पाच रुपये, चारशे पाच रुपये, चारशे पाच रुपये, चारशे पाच रुपये, दोन चारशे पाच रुपये, चारशे पाच रुपये, चारशे पाच रुपये, चारशे पाच रुपये, चारशे पाच, चारशे दहा रुपये, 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 चारशे पंधरा रुपये, चारशे चारशे वीस, चारशे वीस रुपये, चारशे वीस रुपये रुपये, चारशे वीस रुपये, चारशे वीस रुपये, चारशे वीस रुपये, चारशे वीस रुपये, चारशे पंचवीस रुपये, चारशे पंचवीस रुपये, चारशे पंचवीस रुपये, चारशे पंचवीस रुपये, दोन चारशे पंचवीस रुपये, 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 चारशे तीस रुपये, चारशे तीस रुपये संकल्प रेशीम चारशे तीस रुपये, चारशे तीस रुपये, चारशे तीस रुपये, चारशे तीस रुपये, दोन चारशे तीस रुपये, चारशे तीस, चारशे पस्तीस रुपये, चारशे पस्तीस या इकडं, चारशे पस्तीस रुपये, चारशे पस्तीस रुपये, चारशे पस्तीस रुपये, चारशे पस्तीस रुपये, आठशे चारशे चारशे चाळीस रुपये, चारशे चाळीस रुपये रुक्मिणी, चारशे चारशे पंचेचाळीस रुपये, चारशे पंचेचाळीस रुपये रुक्मिणी, चारशे पंचेचाळीस रुपये, चारशे पंचेचाळीस रुपये, चारशे चारशे पन्नास रुपये, चारशे पन्नास रुपये आठशे चारशे पन्नास रुपये, चारशे पन्नास रुपये, चारशे पन्नास रुपये, दोन चारशे पन्नास रुपये, चारशे पन्नास रुपये, चारशे पन चारशे पंचावन्न रुपये, चारशे पंचावन्न रुपये रुक्मिणी, चारशे पंचावन्न रुपये, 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 चारशे पंचावन्न रुपये बोलणार कोण? चारशे पंचावन्न रुपये, चारशे साठ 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 रुपये, दोन चारशे साठ रुपये, चारशे साठ रुपये, चारशे साठ रुपये, चारशे साठ रुपये बोलणार कोण? चारशे साठ रुपये, चारशे साठ रुपये बोलणार आहेत का? हॅलो रुक्मिणी दत्त, आवाज येतोय का?
द्या द्या की साहेब, द्या त्यांना द्या.
चारशे साठ रुपये, चारशे साठ रुपये ही R S M silk royal bit करायची. हॅलो चारशे नव्वद तरी पाहिजे कमीत कमी, चारशे नव्वद फायनल म्हणजे ते तरी पाहिजे ना. हॅलो चारशे ऐंशी रुपये, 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 दोन चारशे ऐंशी रुपये, चारशे ऐंशी रुपये, चारशे ऐंशी रुपये करू का? हॅलो हॅलो पाटील साहेब, चारशे नव्वद करू का? चारशे नव्वद रुपये, चारशे नव्वद रुपये तीन वार करा. आर एस एम सिल्क.
हो, यांचं दिलं बरं का.
बघा पैसे पुन्हा तसं नाही, रोख कॅश दिले तर त्याच्या वाळ करा.
परत आणि फोन करायचा.
झाले ना? हां, एक नंबर.
ठीक आहे, एक नंबर आहे.
बर, आणि कसा गेलाय?
हा दोनशे पंचावन्न रुपयाने गेला.
काय झालं, एक आठ दिवस माझा
दोनशे पंचावन्न रुपयांनी हा एक नंबरचा लॉट गेलेला आहे. बर, दोन नंबर.
हे दोन नंबर.
हा दोन नंबरचा
ठीक आहे, हा दोन नंबरचा चारशे पाचने गेलाय
चारशे पाचने गेलेला आहे. हे बघू शकता, हा दोन नंबरचा लॉट आहे.
मालच आज कमी होता.
हम्म, माल कमी होता आज, माल कमी होता. हे बघू शकता, हा एक नंबरचा लॉट. हा लॉट नंबर तीन आहे. चलो चलो. हे बारामतीचं रेशीम मार्केट आहे. हे बघू शकताय तुम्ही. हा आहे लॉट नंबर एक. हे रेशीम आहेत, रेशीम कोश, रेशीम कोश आहेत हे. हे बघू शकताय.
किती? दहा. बरं बरं ठीक आहे. दर हा क्वालिटीनुसार असतो. हा लॉट नंबर तीन आहे. हा चारशे नव्वद रुपये दराने गेलेला आहे. हे बघू शकता, चारशे नव्वद रुपये दराप्रमाणे गेलेला आहे. चारशे नव्वद आजचा हायेस्ट रेट. हा लॉट नंबर तीन आहे. इथं तुम्हाला पण तसाच भेटला ना चारशे नव्वद?
चारशे पाच, चारशे नऊ.
चारशे किती भेटला?
चारशे पाच.
हा चारशे पाच रुपयांनी गेलेला आहे. हे बघू शकता. कुठून आलाय तुम्ही? शिरसोबत.
ये किलो के हिसाब से है. ये चार सौ नब्बे रुपये गया है. आज लॉट कमी होते त्यामुळे न- लिलाव संपलाय. हे बारामतीचं मार्केट आहे, बारामती. हे बघू शकता. अं, लिलाव दुपारी एक वाजता चालू होतो. बारामतीचा लिलाव दुपारी एक वाजता चालू होतो. जे लांबून येणारे शेतकरी असतात त्यांनी अं, बाराच्या आतमध्ये आलं तर त्यांना हा लिलाव सापडू शकतो.
बर, अजून ठेवलं तरी चालतंय संध्याकाळी आठपर्यंत.
हे बघू शकताय.
गाडी येऊन पुन्हा संध्याकाळी आठ नऊला येईल म्हणायचं.
दररोज लिलाव असतो, फक्त रविवार सोडून. पेमेंट साधारण आठ अ, आठ दिवसांच्या आतमध्ये अ, शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा होता. अ, जेवढे लॉट असतात तेवढा वेळ हा लिलाव चालतो. म्हणजे लॉट जर समजा दहा असतील तर त्याला जेवढा वेळ लागेल त्यानुसार हा अ, लिलाव चालतो. एकला चालू होतो दुपारी.
नंतर कमी येतो ना.
प्रॉफिटेबल आहेच, पण तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती कॉल करून संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकता. तुम्हाला लागवड करायची असेल किंवा संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेले आहेत, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून चौकशी करू शकता. आपल्या चॅनेलचं नाव आहे संवाद बळीराजाचा. तर उद्या भेटू दुपारी एक वाजता. धन्यवाद.